नमस्कार, मी अश्विनी. आपल्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक अशी झटपट होणारी गुळाची लापशी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पाहण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप ॲड करायचे. तर तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तर आपण लापशी करतोय त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे गव्हाचा भरडा. तर इथे एक वाटी प्रमाणात मी भरडा घेतलेला आहे. तर आपल्याला भरडा छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. जसं आपण रवा शिरा बनवताना भाजतो त्याचप्रमाणे भाजायचे. हा भरडा कमीत कमी आठ ते दहा मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचे. तुपामध्ये मिक्स करताना घरभर याचा सुगंध दरवळतो. जवळजवळ आपला भरडासुद्धा भाजून झालेला आहे. तर छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सुके खोबरे टाकायचे आहेत. तर सुके खोबऱ्याचे काप इथे मी पंधरा ते वीस उभे काप करून घेतले आहेत आणि यानंतर ॲड करते. आपण यामध्ये ओला नारळाचे कापसुद्धा ॲड करू शकता. आता हे झाल्यानंतर त्यामध्ये काही सुका मेव्याचे काप टाकायचे आहेत. काजू बदाम उभे कट करून इथे ॲड करायचे आहेत. पाच ते सात काजू आणि चार ते पाच बदाम घेतलेले आहेत आणि उभे कापून टाकायचे आहेत. त्यानंतर विलायची पावडर, सुंठ पावडर एकत्र मिक्स करून एक चमचाभर आपल्याला टाकायचे आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेली खसखस ॲड करायची आहे अर्धा चमचा. तर यामुळे आपल्या लापशीची चव अजूनच छान होते. लापशी अजूनच चविष्ट होण्यासाठी यामध्ये बडीशोपचा सुद्धा वापर करू शकता. मस्त आपली लापशी तयार होते. आता यामध्ये ज्या वाटीच्या प्रमाणाने मी भरडा घेतला होता त्याच वाटीच्या प्रमाणाने आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम-, तुम्ही भरडा घेताना ज्या कोणत्या भांड्याच्या प्रमाणाने तुम्ही भरडा घेतलाय त्यानुसार त्यामध्ये पाणी ॲड करा आणि यानंतर, यानंतर यामध्ये गूळ ॲड करायचं आहे. तर इथे एक ते दीड वाटी गूळ टाकलेला आहे. तर वाटी अगदीच छोटी आहे त्यामुळे तुम्हाला मी दीड वाटी सांगते, कारण आपल्या गोड आवडीनुसार यामध्ये ॲड करा. कारण लापशी आहे म्हटल्यानंतर थोडंसं गोड तरी लागतं, कारण आपल्याला ती लापशीची चव कशी येणार नाही का, तर थोडंसं गोड ॲड करायचे. तर यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे गुळाचा वापर करतोय, त्यामुळे नैसर्गिक गूळ आहे, त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहे. लापशी बनवण्यासाठी साधारणतः मला चार वाटी प्रमाणात पाणी लागलेलं आहे आणि एक मात्र लक्षात ठेवा, पाणी टाकताना गरम पाण्याचाच वापर करा. शक्यतो पाणी गरम टाकल्यानंतर आपल्या लापशीची चव आहे तशी राहते. तर इथे पंधरा मिनिटं मला लागलेले आहेत ह्या लापशीला शिजण्यासाठी. तर इथे मी कुकरमध्ये न शिजवता कढईमध्ये शिजवते, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय, कारण कुकरमध्ये शिजल्यानंतर अगदी तीन ते चार शिट्ट्यामध्ये ही lapsi होते. तर इथे कढईमध्ये थोडासा वेळ लागतो आणि मोकळीसुद्धा होते आपली lapsi. तर हातावरती थोडंसं घ्यायचे आणि चेक करायचे आपली lapsi छान शिजली गेली आहे की नाही ते. तर आपलं झालेलं आहे. आता मस्त अशी lapsi थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम खायला तर मज्जाच येते.
तर मस्त मुलांनी तर याच्यावरती खूप ताव मारलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की या थंडीच्या सीझनमध्ये या लापशीचा आस्वाद घ्या. या पदार्थाला गुजरातमध्ये सर्वात जास्त प्रमाणात खातात आणि या पदार्थाला गुळाची लापशीशिवाय daliya या नावाने सुद्धा त्यांच्याकडे संबोधले जाते. आपल्याकडे गुळाची लापशी म्हणतात. तर मस्त अशी आपली लापशी तयार झाली. तुम्हाला ही लापशी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा थंडीच्या सीझनमध्ये अशा प्रकारची लापशी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच घंटीचं बटनसुद्धा दाबा. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण परत भेटूयात. Bye bye.